मराठा आंदोलन म्हणून जरांगे पाटील यांच्या हस्ते गेवराई तालुक्यातील भोगलगाव येथे बैलगाडा शर्यतीचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी हजारो मराठा बांधव यावेळी उपस्थित होते. भोगलगाव ग्रामस्थांच्या वतीने या बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी आपण शेतकऱ्यांच्या प्रश्नावर देखील आवाज उठवणार असल्याचं यावेळी सांगितलंय. विशेष म्हणजे यावेळी मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते बैलगाडा शर्यतीचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी उपस्थित समाज बांधवांनी जोरदार घोषणाबाजी देखील केली.
छत्रपती शिवाजी महाराज की! छत्रपती शिवाजी महाराज की! जय जिजाऊ! जय जय!